कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत शहरासह जिल्हाभर विविध उपक्रम उत्साहात पार पडले. महिला दिनानिमित्त प्रामुख्याने महिलांचा गौरव तसेच खास महिलांसाठी आरोग्य शिबिरांचेही आयोजन करण्यात आले होते. शिवसेना पंढरपूर शहराच्या वतीने शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांच्या संकल्पनेतून महिला दिनानिमित्त स्त्री शक्तीचा सन्मान करून निरोगी आरोग्याचा संदेश देण्यासाठी एक वेगळा उपक्रम म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त पंढरपूर शहर नजदीक गोपालपूर येथील वृद्धाश्रम येथील महिलांची आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी व मोफत औषधोपचार शिबिर आज आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रम प्रसंगी महापुरुषाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती तृप्तीताई राजाभाऊ खरे, अंजलिताई समाधान अवताडे, साधनाताई नागेश भोसले, नरभया पथकाच्या सारिकाताई शिंदे, मीनाक्षीताई किरण भोसले, आरतीताई बसवंतीसह सर्व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी ज्येष्ठ महिलांकडून आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास विशेष सहकार्य डॉक्टर महेश सुडके व डॉक्टर विजय सरडे यांचे लाभले. तसेच हा स्तुत्य उपक्रम राबवल्याने शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांचे आलेल्या मान्यवरांकडून कौतुक करण्यात आले. यावेळी उपस्थित युवासेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे, युवासेना शहर प्रमुख सुमित शिंदे, सागर साळुंके, विशाल भोसले, रुपेश भोसले, इरफान शेख, अथर्व गाजरे व सर्व शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.